चला तर मंडळी, आज आपण होळी स्पेशल बालुशाही बनवणार आहोत. बालुशाही म्हटली की सर्वांना जरा अवघडच वाटतं. यात दही वापरावं लागतं, बरंच प्रमाण कमी जास्त करावं लागतं. तर असं काहीच नाही आहे. दहीचा मी इथं एकही थेंब वापरलेला नाही. अगदी घरातल्या साहित्यातनं ही बालुशाही तयार केलेली आहे. जे नवीन आहेत त्यांनासुद्धा जमेल. तर मी योगिता, योगिताच रेसिपीमध्ये तुमचं स्वागत करीत आहे. साहित्य बघणार आहोत. तर सर्वप्रथम गॅस पेटवून घ्यायचा, त्यावरती एक भांडं ठेवून घेणार आहोत आणि यामध्ये मी एक वाटी साखर घालणार आहे. तर या ठिकाणी एक वाटी साखर घेतलेली आहे, त्यामध्ये अर्धा ग्लास फक्त पाण्याचा वापर करायचा आहे व याला मिक्स करून घ्यायचं. हे फक्त साखर विरघळेपर्यंत हलवून घ्या. आता यामध्ये आपण केसर घातलेली आहे आणि थोडा रंग घातलेला आहे. हा फूड कलर आहे, केसरी रंग वापरलेला आहे. हवं तर तुम्ही येल्लो कलरसुद्धा वापरू शकतात. वेलची घेतलेली आहे, सात ते आठ वेलची कुटून घ्यायची आहे खलबत्त्यामध्ये. ही वेलचीची पूड तयार करून घ्यायची आहे. हवं तर तुम्ही मिक्सरच्या भांड्यामध्ये पण वाटून घेऊ शकतात, पण हा जो कुटलेला स्वाद आहे ना तो बालुशाहीमध्ये खूप छान येतो. आता जे साखरचा पाक तयार करून घेतलेला आहे त्यामध्ये घालून घ्यायचं. पूर्ण पाक नाही तयार करायचा, फक्त घट्ट होईपर्यंत आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. आता हा पाक घट्ट होईपर्यंत एक भांडं घेऊन घेणार आहोत. त्यामध्ये मी इथं दीड वाटी मैदा घेतलेला आहे. मैदा चाळून घ्यायचा आहे. यामध्ये आपण थोडं मीठ घालणार आहोत, चवीपुरतं मीठ घ्यायचं आहे. आणि या ठिकाणी खाण्याचा सोडा मी अर्धा चम्मच घेतलेला आहे. आता हे सर्व साहित्य मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण इथं दोन चम्मच तूप घालणार आहोत. साजूक तूप घेतलेलं आहे, हवं तर तुम्ही डालडा वापरू शकतात. तर या ठिकाणी फक्त दोन चम्मच तूप घेतलेलं आहे. हे पण मिक्स करून घ्यायचं आहे. जोपर्यंत याची अशी मूठ बांधल्या जाय जात नाही तोपर्यंत आपल्याला पीठ आणि तूप सर्वत्र मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघू शकता या पद्धतीने. आता पाणी थोडंच वापरायचं आहे व हलक्या हाताने आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. हलक्या हाताने मळून घ्या, याला जसं चपातीला मळतो ना तसं मळू नका. आता दहा मिनिटासाठी आपल्याला रेस्ट देणार आहोत. तर यामध्ये आपण खाण्याचा सोडा वापरल्यामुळे याला खूप सारे पदर सुटतात. आता हा गोळा हाताने असा पसरवून घ्या व मध्यभागी कापून घ्या. परत तीच प्रोसेस करायची आहे. पसरवून घ्यायचा आणि परत मध्यभागी कापून घ्यायचं. यामुळे ना जास्त पदर सुटतात बालुशाहीला. तर बघू शकता तुम्ही, ही प्रोसेस तुम्ही तीन ते चार वेळेस करू शकतात. नवीन असले ना त्यांना ही सोपी पद्धत पडते. तर बघू शकता किती छान असे लेअर सुटलेले आहेत.
चार ते पाच वेळेस झालेलं आहे आपलं. आता तुम्ही याचे छोटे छोटे गोळे करून घ्या. या पद्धतीने कापून घ्या व छोटे छोटे गोळे आपल्याला साईज ज्या पद्धतीची हवी असेल त्या पद्धतीने गोळे करून घ्यायचे आहेत. आता हातावरती आपल्याला फक्त राऊंड एक वेळेस फिरवून घ्यायचा आणि लाटणं घ्यायचं आणि मध्ये असं होल किंवा छिद्र करून घ्यायचं. तर आपली बालुशाही या पद्धतीने तुम्ही तयार करून घेऊ शकतात. अगदी सोपी प्रोसेस आहे, जे नवीन असतील ना त्यांना सुद्धा जमेल. तर तुम्ही बघू शकता बालुशाही बनवण्याची किती सोपी पद्धत आहे. सर्व बालुशाही तयार करून घेतल्या. कढईत तेल तापवून घेतलं. तेल कडक तापवू नका, मंद आचेवरती आपल्याला बालुशाही तळून घ्यायची आहेत आणि हिला अजिबात हलवायची नाही जोपर्यंत बालुशाही लेअर सोडत नाही. बघू शकता तुम्ही. त्यानंतर चमच्याने फक्त गोल फिरवून घ्यायचा आहे आणि नंतर अशी पलटी करून घ्यायची आहे. तर जसं जसं तुम्ही हिला मंद आचेवरती तळून घेणार तशी तशी बालुशाहीचे पदर मस्त मोकळे होतात व बालुशाही अशी खस्ता तयार होते व खमंग तयार होते. तर बघू शकता आपण इथं द दही अजिबात वापरलेलं नाही आणि आपली बालुशाही तयार झालेली आहे. तर सर्वच बालुशाही मी या पद्धतीने तळून घेतल्या व एका भांड्यामध्ये काढून घेले घेतल्या. त्यानंतर जो पाक तयार करून घेतलेला होता आपण तो घालून घ्यायचा आहे. पाक इथं घट्ट बनवायचा नाही, फक्त चिकट होईपर्यंत, घट्ट चिकट होईपर्यंत पाक तयार करून घ्यायचा आहे. हवं तर तुम्ही मैदाऐवजी गव्हाचं पीठ पण वापरू शकतात. आणि पूर्ण पाक मी इथं वापरून घेतलेला आहे. दीड वाटी मैद्यासाठी एक वाटी साखरेचं माप अगदी परफेक्ट बसतं, अजिबात पाक उरत नाही. पूर्ण पाक मी या ठिकाणी बालुशाहीमध्ये वापरून घेतलेला आहे. तर आपली बालुशाही तयार झालेली आहे. कढईमध्ये एक तासासाठी आपल्याला याच पद्धतीने ठेवायची आहे. तर बालुशाही पूर्ण साखरेचा पाक ऑब्झर्व करून घेते आणि आपली ही बालुशाही रसरशीत तयार होते. यावरती तुम्ही काजू बदामाचे काप लावू शकता किंवा नाही घातले तरीही चालेल. तर आपली बालुशाही तयार झालेली आहे. ह्या होळीला तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तर तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. तर बघू शकता आपली रसरशीत ही बालुशाही तयार झालेली आहे. आणि रेसिपी आवडल्यास एक लाईक नक्कीच करा. चला तर मग भेटूया पुढच्या रेसिपीला. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.